नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार 200 ची तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार 200 ची तेजी. पण 15 जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार 200 ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार 200 ची तेजी. पण 15 जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार 200 ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावावरती कसा परिणाम होत आहे आणि या परिणामानंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता 15 जून नंतर कापसाच्या भावात येणार 200 ची तेजी, चला बघूयात. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव हा 7 ते 7500च्या दरम्यान आहे. मी तुम्हाला मागच्या 15 दिवसापूर्वी सूचित केलं होतं की 1 जून नंतर देशामध्ये कापसाची विक्री वाढणार आहे. यामागचं कारण म्हणजे देशामध्ये खत बियाणांच्या खरेदीसाठी लागणारा पैसा व त्यासाठी विकला जाणारा कापूस, यामुळे कापसाची आवक वाढणार होती, जी आवक 1 जून नंतर या ठिकाणी वाढताना दिसली आहे. यामुळे काय झाले मित्रांनो की कापसाचा भाव या ठिकाणी 100-200 रुपयांनी घसरला. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा कापसाचा भाव हा अत्यंत दबावात आहे. पण जाणकारांच्या मते 15 जून नंतर मात्र देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव वाढणार. यासाठी अनुकूल कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खालच्या स्तरावरून कापसाच्या भावात होणारी सुधारणा आणि त्याचबरोबर 15 जून नंतर देशामध्ये कापसाची विक्री कमी होणार, यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार व या तफावतीमुळे कापसाच्या भावात 200 ची तेजी येणार. या तेजीमध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही आपल्याला 7200 ते 7700 च्या दरम्यान पोहोचताना दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये कापूस विक्रीचा विचार करत असाल तर लक्षात घ्या मित्रांनो की सध्या कापसाची विक्री न करता 15 जून नंतर जर आपण कापसाची विक्री केली तर आपल्याला प्रति क्विंटल 100 ते 200 रुपयाचा या ठिकाणी होऊ शकतो फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.